सह्याद्री शिक्षण संस्थेच्या New English School Pag, English Medium School Pag या विद्यालयांमध्ये महाराष्ट्र कृषी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रम नगर परिषद चिपळूण, न्यू इंग्लिश स्कूल पाग व इंग्लिश मीडियम स्कूल पाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाची सुरुवात वृक्षदिंडीने करण्यात आली. विद्यालयापासून उघडा मारुती मंदिर, पॉवर हाऊस मार्गे पाग मुलांची शाळा या मार्गावर वाजत गाजत वृक्षदिंडी काढण्यात आली. यात आंबा, चिकू, कोकम, शेवगा, चिंच इत्यादी वेगवेगळ्या झाडांचा समावेश होता. वृक्षदिंडीचा समारोप पाग येथील ग्रामस्थ श्री राजन चिले यांच्या शेतामध्ये करण्यात आला व त्याच ठिकाणी ही विविध झाडे लावण्यात आली. या वृक्षदिंडीमध्ये विद्यार्थ्यांनी "झाडे लावा, झाडे जगवा, एक मूल एक झाड, झाडे लावा, पर्यावरण वाचवा" अशा विविध पर्यावरणपूरक घोषणा देऊन ग्रामस्थांना संदेश दिला. या कार्यक्रमात माजी नगरसेविका सीमाताई चाळके, माजी नगरसेविका सई चव्हाण, पाग येथील सामाजिक कार्यकर्ते नैनेश तांबडे, ग्रामस्थ राजन चिले, नगर परिषदेचे अधिकारी बापू साडविलकर, मंगेश चिपळूणकर, सुजित जाधव, दोन्ही विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री शैलेश सुर्वे, श्री महेंद्र साळुके, दोन्ही विद्यालयांचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी सहभागी झाले होते. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.